आणि त्याच वेळी पुन्हा असं झालं की ते कुंती माता सांगते धर्मराजाला की हा कर्ण तुमचा दुश्मन नाहीये, कर्ण तुमचा भाव आहे. असं म्हटल्याबरोबर त्या धृत असणारा तो युधिष्ठिर धर्मराजा त्याच्या पायाखालची माती सरकली आणि म्हणतो, अगं आई, आमचा भाव आहे, मग तू का बरं आधी सांगितलं नाहीये? भावासंग आम्ही युद्ध केलं नसतं, त्या भावाला असंच आम्ही राज्यदान दिलं असतं आणि आणखी राहिलेल्या आयुष्यामध्ये आम्ही वनवास केला असता. गाई, भावाशी युद्ध करून काय मिळालं आम्हाला? आणि सख्या भावाला माझा मोठा भाऊ कर्ण म्हणून सांगतेस तू, मोठ्या भावाला मारायचं पातक आमच्या हातनं घडलंच ना ग. आणि धर्मराजाला कधी राग न येणाऱ्या त्या धर्माला राग आला आणि म्हणतो, आई तुझी हे कृत्य केलेलं आहे गुप्त ठेवून, हे जर गुपित आम्हाला आधी सांगितलं असतं तर आम्ही राज्य सोडून आमच्या भावासाठी पुन्हा आम्ही वनवन भटकलो असतो, पण भावाला मारलं नसतं ग. परंतु हे गुपित ठेवलं म्हणून मी तुला शाप देतो. आणि कुंती मातेला शाप देताना धर्मराजा म्हणतो, तुला एकटीला नाही पण अख्ख्या स्त्री जातीला मी शाप देतो की त्या बाईच्या पोटामध्ये कुठलंच गुपित राहणार नाही. ती काही जरी असलं, एखाद्याचा जीव जरी जाणार असला तर तिचं गुपित पोटामध्ये राहणार नाही, ती सांगितल्याशिवाय राहणार नाही, असा मी शाप देतो. आणि म्हणून धर्मराजानं कुंतीला, सर्व स्त्री जातीला शाप दिला. म्हणून तेव्हापासून बाईच्या पोटात काहीच राहिलं नाही. अगा कर्मी जेवढा आणि सगळी पाप घडली म्हणून ती पांडव त्या कृष्ण परमात्म्याकडे आलेत आणि म्हणतेत, भगवान आता झालं, भरपूर झालं, आता या पापातनं आम्हाला मुक्त व्हायचंय, मोक्ष द्या. त्यावेळी कृष्ण म्हणतो, मी मोक्ष देत नाही, मी फक्त सांभाळतो सगळ्यांना. ब्रह्मदेवाचं काम आहे जन्माला घालायचं, विष्णूचं काम आहे त्याचं पालन पोषण पोट पूजेचं काय बघायचं, आणि शंकराचं काम आहे त्यांना मुक्त करायचं, संहार करायचं. आणि त्याच वेळी आणि भगवान कृष्ण त्या पांडवांना म्हणतात, तुम्हाला मी मोक्ष देऊ शकत नाही, तुम्हाला मोक्ष पाहिजे असेल तर कैलासावर भगवान शिवाला आणि भेटायला जा, तोच मोक्ष देऊ शकतो. पांडव निघाले, कैलासाला आले, तर कैलासावर शिव नाही.
प्रश्न पांडवाला पडला, हा शंकर गेला कुठं? कारण शंकर पूजतो विष्णूला आणि विष्णू पूजतो शिवाला. शंकर म्हणतो मी तर त्याची पूजा करतो, त्यानं सगळं बघायचं, तर माझ्याकडे कशाला हे गिऱ्हाईक पाठवायला लागला? आणि तुम्हाला सांगू ना, तुम्हाला जे अडचण येतं, दुखतं खुपतं, ते त्याचं नियोजन असतं, भेटायला येऊ देत नाही बरं का शंकर. ते म्हणतो का बरं हे माझं गिऱ्हाईक वाढवून घेऊ मी, तुम्हाला अडचण आणणार, खणखणीत दणदणीत असणारा सुद्धा पेकाळून बसणार. ती एक एक कटवायला बघतो, कारण सहजासहजी भेटला असता तर महादेव कळला नसता. देव कळत नाही तर महादेव कधी कळावा? ध्यानात येतंय का बघा. आणि तो शिव तिथनं निघाला, गुप्त झाला. पुन्हा पांडव आले आणि म्हणले भगवान कृष्णाला, शिव तर आम्हाला भेटत नाही, तिथं नाहीये. भगवान कृष्णाने बघितलं आणि सांगितलं, तो शिव तुम्हाला भेटायचं नाही म्हणून तो निघालाय. त्याने एका बैलाचं नंदीचं रूप घेतलेलं आहे आणि ज्या ठिकाणी नंदीचं रूप घेऊन शिव प्रगट झाले होते त्याला नंदिकेश्वर महादेव म्हणून आहे. पण ते ठिकाण आपल्याला अडथळ येतं, जाता येत नाही म्हणून ते ठिकाण घेत नाही. आणि ते नंदीच्या रूपातनं शिव चालले. पांडवाला कृष्णानं दाखवलं, जावा त्या शिवाला कसल्याही परिस्थितीत भेटा, धरा, तोच तुम्हाला मुक्त करेल, मोक्ष देईल. आणि पांडव धावायला लागले त्या बैला माग, नंदीच्या माग. झोप लागत नाही ना. आणि त्या नंदीच्या माग धावत असताना तो नंदी.